नमस्कार मंडळी, पावसाळा सुरू झालेला आहे आणि पाऊस पडतोय. सो पाऊस पडायला लागला की काही ना काही गरमागरम खावंसं वाटतं, तर त्यासाठी आज आपण सँडविच बनवलेलं आहे. चला तर पटकन सुरुवात करूया. त्याआधी सँडविचसाठी लागणारी ग्रीन चटणी बनवून घेऊया. त्यासाठी आपण कोथिंबीर टाकलेली आहे, एक हिरवी मिरची, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, तीन चमचे आपण इथे डाळवं टाकलेलं आहे. त्याचबरोबर थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे ते व्यवस्थित आपल्याला वाटता येईल आणि चवीसाठी आपल्याला मीठ टाकून घ्यायचे आणि याला जे आहे ते एकदम बारीक असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मस्तपैकी आपली ही ग्रीन चटणी बनवून तयार झालेली आहे. हवं तर तुम्ही त्यामध्ये लिंबू आणि दह्याचासुद्धा वापर करू शकता. आता हिला साईडला ठेवूयात, फिलिंग तयार करूयात. सँडविचमध्ये भरण्यासाठी तुम्ही स्लाइसमध्ये सुद्धा करू शकता किंवा इथे मी बारीक असं कट केलेलं आहे टोमॅटो आणि त्याचबरोबर काकडी. त्यामध्ये चीज जे आहे ते आपण खेचून टाकूयात, म्हणजे व्यवस्थित त्यामध्ये मिक्स होतं आणि पसरतंसुद्धा व्यवस्थित ब्रेडमध्ये. सो इथे त्याचबरोबर थोडंसं ऑरिगॅनो आपण इथे टाकलेलं आहे. या सगळ्याला व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेच आपल्याला सँडविच बनवायला सुरुवात करायची आहे. सर्वप्रथम इथे ब्रेड आपण घेतलेले आहेत. इथे ब्राऊन ब्रेड आपण घेतलेत म्हणजे जे खायलासुद्धा चांगले असतात. सो त्यावर थोडंसं बटर, तेल किंवा तूप आपल्या आवडीनुसार लावून घ्यायचं असेल ते व्यवस्थित पसरवून घ्यायचे आणि त्यावर जे आहे ते आपल्याला ग्रीन चटणी जी आपण बनवून घेतलेली आहे ती त्यावर लावून घ्यायची. दोन्ही ब्रेडवर व्यवस्थित असं आपल्याला तिला लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि तुमच्याकडे जर स्वीट किंवा गोड चटणी असेल तीसुद्धा तुम्ही तेथे लावू शकता. आता व्यवस्थित असं आपल्याला दोन्ही ब्रेडवरही लावून घ्यायची आहे. इथे लावून झालेली आहे. आता जे आपण काकडीचं सारण बनवून तयार केलेलं आहे, जे स्टफिंग, ती त्यामध्ये भरून घ्यायची. एका ब्रेडवर ठा लावून घेऊयात आणि त्यावर जे दुसरं ब्रेड आहे ते आपण ठेवून घ्यायचे आणि मस्तपैकी तव्यावर किंवा ग्रिल मशीन असेल तुमच्याकडे तर त्यामध्ये व्यवस्थित असं आपल्याला त्याला भाजून घ्यायचं आहे. येथे मी तव्यावर पॅनमध्ये करते. सो इथे थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे खाली, त्यावर ठेवून ब्रेड ठेवायचा आणि व्यवस्थित दोन्ही बाजूनी खरपूस असा आपल्याला त्याला भाजून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित भाजला जाईल, गरम तर होईलच, त्याचबरोबर जे आतमध्ये चीज टाकलेलं आहे ते सुद्धा व्यवस्थित असं मेल्ट होईल. वरून थोडंसं आणखीन तूप किंवा बटर लावून घ्यायचं. दोन्ही बाजूनी चांगलं असं आपल्याला खरपूस शेकून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता खालची बाजू भाजलेली आहे चांगली, तिला आपण पलटून घेऊयात आणि ह्या खालच्या बाजूलाही व्यवस्थित असं आपल्याला असा ब्राऊन कलर येईपर्यंत मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे. आणि इथे आपलं हे सँडविच बनवून तयार होतं. आणखीन एक वेळेस पलटून घेतलेलं आहे आणि मस्त असं आपण त्याला भाजून घेतलेलं आहे. तर आता याला आपल्याला काढून घ्यायचं आहे. आवाज मला इथे दाखवायचा होता परंतु तो रेकॉर्डच झाला नाही. सो त्याला काढून घेऊयात आता. व्यवस्थित असं भाजून झालेलं आहे आणि गरमागरम आपल्याला याला ना कट करून घ्यायचं आणि गरमागरम खायचं आहे. एक नुसतं खाऊ वाटत असेल तर नुसतं खा किंवा एखाद्या सॉससोबतसुद्धा तुम्ही त्याला खाऊ शकता. इथे बघू शकता एकदम रसरशीत असं आपलं हे सँडविच बनवून तयार झालेलं आहे. आतमध्ये जे चीज आहे ते व्यवस्थित असं मेल्ट झालेलं आहे आणि रंगसुद्धा सुरेख असा आलेला आहे. सो येथे आपलं हे सँडविच बनवून तयार झालेलं आहे. पावसाळ्याच्या एक वेळेस नक्की बनवून बघा, चवीला उत्तम लागतं आणि सगळ्यालाच बनवता येतं. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, लाईक नक्की करा आणि संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार. धन्यवाद.